Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. वर्षातून एकदा कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेतलं जातं. तर कार्तिक स्वामींचं हे दर्शन यावर्षी आपण कधी घ्यायचं आहे, अत्यंत शुभ योग आणि शुभ कालावधी कोणता आहे, त्याचबरोबर कार्तिक स्वामींना आपल्याला कोणकोणत्या वस्तू आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि कार्तिक स्वामींचं दर्शन हे आपल्याला का घ्यायचं असतं, त्या पाठीमागचं कारण काय आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. वर्षातून एकदा येणारा योग कार्तिक स्वामी दर्शनाचा हा योग स्त्रियांना फक्त याच दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येते. या पाठीमागे एक कथा आहे ती सांगितलेली आहे. बल, बुद्धी, साहस, यशस्वतीचे प्रतीक म्हणून कार्तिक स्वामी यांना मानले आहे. हे गणपती बाप्पांचे मोठे भाऊ आहेत, शिवपार्वतीचे पुत्र आहेत, तसेच देवसेनापती प्रमुख म्हणूनही त्यांना मानलं जातं. त्यामुळे ज्ञानसंपन्न ते आहेतच आणि यशस्वती व इतर शुभ गुणांचे अधिपत्यही त्यांना देण्यात आलेलं आहे. म्हणून त्यांचे दर्शन विशेष पर्वणी काळामध्ये घेणं हे धनसंपत्तीकारक मानले गेलेले आहे. त्यांचे दर्शन जी व्यक्ती घेते त्यांचे संपूर्ण वर्ष धनलाभाचे जाते. हा अनुभव अनेक जणांना आलेला आहे. मीही हा अनुभव प्रत्येक वर्षी आहे तो घेते. तुम्हीही नक्कीच अनुभव आहे तो हा घ्या, तुम्हालाही नक्कीच चांगल्या प्रकारे हा अनुभव आहे तो येईल. हे दर्शन स्त्री पुरुष दोघांनीही जोडीने म्हणजेच पती पत्नीने जोडीने जर घेतलं तर अत्यंत शुभ त्यांच्यासाठी येणारा जो संपूर्ण वर्षभराचा कालावधी असतो तो आर्थिक उन्नतीसाठी शुभ कालावधी मानला जातो. शुभ म्हणजेच त्यांचं जे येणारं जो संपूर्ण वर्ष आहे ते आर्थिक उन्नती आहे ते होत राहते. या दिवशी प्रत्येकाने कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. स्त्री पुरुष त्याचबरोबर विद्यार्थी या सर्वांनी दर्शन घेण्याचा शक्यतो करून प्रयत्न आहे तो करायचा आहे. आपल्याला नक्कीच याचा फायदा आहे तो होईल. कार्तिक स्वामी दर्शनाचा योग हा यावर्षी 15 नोव्हेंबर 2024 म्हणजेच कार्तिक पौर्णिमेलाच, यालाच त्रिपुरी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या दिवशी स्वामींचं दर्शन घेऊन भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये त्याच दिवशी म्हणजे त्याच रात्री त्रिपुरा वाती 750 आहेत त्या जाळायच्या असतात. या दिवशी कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा शुभयोग हा 15 नोव्हेंबर 2024 शुक्रवारी रात्री 9:55 ते मध्यरात्री 2:58 असणार आहे. म्हणजेच एकूण आपल्याला 5 तास 3 मिनिटांचा हा शुभ कालावधी आहे तो आपल्याला मिळालेला आहे. तर या शुभ कालावधीमध्येच दर्शन आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. याच काळात दर्शन का घ्यावे, त्या पाठीमागचं कारण काय आहे? कारण कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र ज्या वेळेला एकत्र येते तोच काळ हा कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा अत्यंत शुभ आणि अत्यंत महत्त्वाचा काळ आहे तो मानला जातो.
म्हणूनच याच काळात ज्यांना कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणं शक्य आहे त्यांनी नक्कीच दर्शन घेण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. कार्तिक स्वामींचं दर्शन घेताना आपल्याला त्यांना कोणकोणत्या वस्तू आहेत त्या अर्पण करायच्या असतात, तर मोरपीस, दर्भा, त्याचबरोबर पांढरी फुलं आणि 27 रुद्राक्षांची जी माळ आहे तीही अर्पण केली जाते. त्याचबरोबर कमळ फुलही अर्पण केलं जातं. तर आपण या गोष्टी आपल्याला मिळाल्या तर आपण नक्कीच या दिवशी कार्तिक स्वामींना अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये म्हणजे दर्शन घेतल्यानंतर आपण त्याच ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये कार्तिक स्वामींची जी 22 नावे आहेत त्यांचा उल्लेख आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजेच त्या ठिकाणी बसून आहे ते आपल्याला म्हणायची आहेत. तसेच आपल्या मुलांच्या बुद्धीत ज्ञानात वाढ होण्यासाठी प्रज्ञाविवर्धन जे स्तोत्र आहे ते तुम्ही स्वतःही म्हणू शकता आणि जर तुमच्या मुलांना म्हणणं जर शक्य असेल, तुमची मुले जर म्हणण्यासारखी असतील, मोठे असतील तर त्यांनाही तुम्ही म्हणण्यासाठी लावू शकता. तसेच आपल्याला या दिवशी कार्तिकेय अष्टक आहे हेही म्हणायचं आहे. जरी आपल्याला म्हणणं नाही शक्य झालं तर आपण आपल्या घरी नक्कीच हे श्रवण आहे ते करावं. कार्तिक स्वामींचं दर्शन हे विद्याप्राप्तीसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी, यशप्राप्तीसाठी घ्यायचं असतं. त्यामुळे या दिवशी विद्यार्थ्यांनी नक्कीच आहे ते दर्शन घ्यावे. अत्यंत हा शुभ योग आहे. हा योग खरंच कुणी चुकवू नये. वर्षातून एकदाच येणारा हा योग असतो. तसेच या दिवशी आपल्याला मोरपिसांचे जे काही उपाय करायचे आहेत त्याचबरोबर 10 रुपयाच्या नोटेचेही आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय आर्थिक उन्नतीसाठी, यश, धन प्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी, आपल्या व्यवसायात प्रगती होण्यासाठी हे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर हे उपाय आपण नक्कीच कसे आणि ते कशा पद्धतीने करायचे आहेत, आपल्याला काय काय सेवा अजून करायची आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. श्री स्वामी समर्थ.